नमस्कार शेतकरी मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, अनुदानावर रब्बी हंगामातील बियाण्यासाठी अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर अनुदानावर आपल्याला बियाणे मिळणार आहे मित्रांनो. तर यासाठी अर्ज कसा करायचा, तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामातील बियाण्यासाठी अनुदानावर बियाणे आपल्याला मिळण्यासाठी अर्ज कसा करायचा, यासाठी मित्रांनो आपल्याला महाडीबीटीच्या ऑफिशियल वेबसाईटवर यायचं मित्रांनो. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी यायचं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी मित्रांनो आपल्याला डाव्या साईडला अर्जदार येथे लॉग इन करा हे असे एक ऑप्शन दाखवले मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो आपण आपला जर ID असेल तर आपण वापरकर्ता ID यावर क्लिक करायचं आहे आणि युजर नेम आणि पासवर्ड टाकून कॅप्चा कोड भरून लॉग इन करायचं आहे मित्रांनो. जर आपल्याला आपण जर लॉग इन ID किंवा पासवर्ड वगैरे नसेल तर मित्रांनो आपण आधार क्रमांक यावर टिक मार्क करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आधार क्रमांक टाकून OTP ऑप्शनवर क्लिक करून आपण OTP वर टाकून मित्रांनो आपण लॉग इन होऊ शकता किंवा आपल्याला बायोमेट्रिक पद्धतीने सुद्धा आपल्याला लॉग इनचं ऑप्शन दिलं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो थोडे वेळ आपल्याला वाट बघायची आहे. यानंतर मित्रांनो आपल्याला लॉग इन झालेले आहे. तर आपल्याला समोर वरती शेतकऱ्याचं नाव दाखवलं जाईल मित्रांनो. आपण ज्या शेतकऱ्याचं हे केले आहे त्या शेतकऱ्याचं वरती नाव दाखवलं आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याला कृषी विभागाचे नाव या ठिकाणी आपल्याला अर्ज करा ह्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा प्रकारचा ऑप्शन येईल. त्या ठिकाणी मित्रांनो आपल्याला बाब निवडायचा आहे, बियाणे निवडायचं आहे. त्यानंतर आपलं पीक निवडायचं आहे मित्रांनो, ज्याचा आपल्याला बियाणे हवा आहे तो पीक निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पहिलंच ऑप्शन प्रमाणित बियाण्यांचे वितरण हे ऑप्शन चालू करायचं आहे मित्रांनो. जुने किंवा नवे वाण हे आपल्याला निवडायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो आपण जुने सिलेक्ट करून आपण जे वाणाचे नाव आहे ते आपण पाहू शकता मित्रांनो. आपल्याला जे हवं आहे ते आपण सिलेक्ट करायचं मित्रांनो. मित्रांनो नवीन वाणामध्ये हे बियाणे आहेत मित्रांनो. तर आपल्याला हवं ते बियाणे निवडून आपलं क्षेत्र किती आहे ते आपल्याला सिलेक्ट करायचं मित्रांनो. 0.4 म्हणजे 1 एकर मित्रांनो. या ठिकाणी हे टाकल्यानंतर आपल्याला टिक मार्कवरती क्लिक करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर असा ऑप्शन येईल. त्यानंतर नो ऑप्शनवर क्लिक करा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो आपल्याला उजव्या साईडला अर्ज सादर करा या बटनावर क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो, आपल्याला एक डायलॉग बॉक्स समोर येईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला ओके बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा ह्या बटनावर क्लिक करून मित्रांनो आपण अर्ज प्राधान्य क्रमांक निवडायचा आहे मित्रांनो. 1 2 असंच प्राधान्य क्रमांक निवडून मित्रांनो टिक मार्कवरती क्लिक करायचं आहे. यानंतर मित्रांनो अर्ज सादर करा हे ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो, उजव्या साईडला हिरव्या बॉक्समध्ये. त्यानंतर मित्रांनो आपल्याला अर्ज सादर केल्यानंतर डायरेक्ट मेक पेमेंट ह्या ऑप्शनवर आपल्याला रिडायरेक्ट केलं जाईल मित्रांनो, म्हणजेच आपल्याला पेमेंट करायचं आहे मित्रांनो. आपण खाली पाहू शकता की ॲप्लिकेंटचा नंबर मित्रांनो, म्हणजे अर्जदाराचा अर्ज क्रमांक. त्यानंतर मित्रांनो खालती आपण पाहू शकता शेतकऱ्याचं नाव, त्यानंतर ईमेल ID. आम्हाला टोटल मित्रांनो GST सहित 23.60 रुपयाचं आपल्याला पेमेंट करायचं आहे मित्रांनो. आपण वेगवेगळे ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो. त्या ठिकाणी भीम, UPI, net banking असे भरपूर ऑप्शन दाखवले जाईल मित्रांनो. त्यामध्ये आपल्याला QR code हा ऑप्शन सिलेक्ट करायचा मित्रांनो आणि QR आपल्यासमोर जनरेट राहील मित्रांनो. त्या QRला 4 मिनिटाचा वेळ असतो मित्रांनो. 4 मिनिटात आपल्याला पेमेंट करायचं आहे मित्रांनो. तो QR code scan करून आपण पेमेंट करू शकतो मित्रांनो. अशा प्रकारे आपण महाडीबीटीवरती रब्बी हंगामातील बियाणाकरिता अर्ज करू शकता मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.